नमस्कार, आपण पाहत आहे One Day News, आवाज सामान्य जनतेचा. Please subscribe.
Sillod तालुक्यातील डोंगरगाव येथे ग्रामपंचायत कार्यालयासमोर 14 ऑगस्ट रोजी सुरू करण्यात आलेले अमरण उपोषण 15 ऑगस्ट रोजी 24 तासाच्या आत मागे घेण्यात आले. डोंगरगावमधील गायरान व गावठाण जमिनीवर 40 ते 50 वर्षापासून वास्तव्य करत असलेल्या लोकांना त्या त्या जागेचा घराचा मालकी हक्क नमुना नंबर 8 मिळावा, गरीब लोकांना घरकुलापासून वंचित राहू नये यासाठी डोंगरगाव येथील मुश्ताक मेवाती, बुरान पठाण, हारून पठाण या 3 युवकांनी अमरण उपोषण सुरू केले होते. परंतु सरपंच निजाम पठाण व ग्रामसेवक हुमने व सर्व ग्रामपंचायत सदस्य यांनी लेखी पत्र देऊन म्हटले आहे की येणाऱ्या मीटिंगमध्ये एकमताने ठराव मंजूर करून पुढे पाठवण्यात येईल, शासन निर्णयानुसार काम करण्यात येईल. यावेळी तीनही उपोषणकर्त्यांना सरपंच यांच्या हस्ते पाणी पाजून उपोषण 24 तासाच्या आतच अमरण उपोषण मागे घेण्यात आले.
त्यांचे नाव लिहिले मुस्ताक का अनवर का मेवाती, हारून का सब्बीर का मनवर का, हारून का सब्बीर का पठाण, बुरान का बिस्मिल्ला का पठाण, राहणार डोंगरगाव, तालुका सिल्लोड. विषय दिनांक 14/8/2024 रोजी सुरू केलेले उपोषण मागे घेण्याबाबत. संदर्भ आपले पत्र दिनांक 5/8/2024 नुसार उपरोक्त विषयाच्या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की ग्रापो डोंगरगाव समोर आपण सुरू केलेले उपोषण संदर्भीय पत्रान्वये सुरू केलेले आहे. आपण पत्राच्या अनुषंगाने व न्याय मागण्यानुसार येणाऱ्या मासिक सभेत विषय पत्रिकेत घेऊन मागणीच्या अनुषंगाने ठराव पारित झाल्यास वरिष्ठ कार्यालयाला कळविण्यात येईल. तसेच शासन परिपत्रकानुसार यथोचित सकारात्मक विचार करण्यात येईल. तरी आपण सुरू केलेले उपोषण दिनांक 15/8/2024 रोजी सकाळी 9:30 वाजता मागे घेण्यात यावे.
यावेळी उपस्थित सरपंच निजाम पठाण, ग्रामसेवक हुमने, उपसरपंच अनवर सेठ, माजी सरपंच भागाई सागरे, ग्रामपंचायत सदस्य शरीफ बापू देशमुख, राजू सरोदे, अहमद पठाण, इम्रान पठाण, लक्ष्मण सपकाळ, सरदार पठाण, जमील बापू देशमुख, नसीब पठाण, आबेद पठाण, नवाज पठाण, अख्तर पठाण, कालू पठाण, शाकीर पठाण, सादिक पठाण, वर्कशॉपवाले फिरोज मेवाती, शकील पठाण, गजू गायकवाड, अमोल सरोदे, भारत सरोदे व गावकऱ्यांची उपस्थिती होती.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी, अन्याय अत्याचाराला वाचा फोडण्यासाठी वन डे न्यूजला सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा.